अचानक आलेलं, फार वेगाने विकसित होणारं प्रेम खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं, पण ते टिकत नाही, कारण त्यात डेप्थ नसते, वेळ नसतो, समज नसते. हळूहळू वाढणारं प्रेम मात्र जास्त मजबूत होतं, कारण ते समजून, अनुभवून, जाणून वाढतं. हळूहळू वाढणाऱ्या प्रेमात घाई नसते. आत्ताच सगळं हवं अशी मागणी नसते. त्यात वेळ असतो, पेशन्स असते आणि एकमेकांना समजून घेण्याचा स्पेस असतो. अशा प्रेमात भविष्याची घाई नसते, पण उपस्थितीची किंमत जास्त असते. वेगाने सुरू होणाऱ्या नात्यात उत्साह जास्त असतो, पण स्थिरता कमी. हळूहळू बांधलेलं नातं मात्र शांत असतं, पण खोल असतं. त्यात हात धरायला उशीर होऊ शकतो, पण तो हात सोडणं मात्र अवघड असतं. हळू वाढणाऱ्या प्रेमात एक्सपेक्टेशन्स कमी आणि अंडरस्टँडिंग जास्त असतात. हे प्रेम वेळेवर नाही टिकत, ते भावनेवर टिकतं आणि भावनेवर बांधलेलं नातं काळाच्या कोणत्याही परीक्षेत टिकतं. म्हणून प्रेमात घाई करू नका. जे हळूहळू वाढतं ते जास्त काळ टिकतं आणि जे मनाला शांत ठेवतं तेच खरं प्रेम असतं.